Dharashiv news seven, स्पष्ट, निपक्ष व निर्भीड. धाराशिव न्यूजमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. ज्येष्ठ पत्रकार, उपसरपंच, आदर्श तंटामुक्त अध्यक्ष, प्रवचनातून समाज प्रबोधनाचे कार्य करणारे भारतीय जनता पार्टीचे जिल्ह्यातील सर्वात जुने व एकनिष्ठ राहिलेले मुख्य पक्षाचे कार्यकर्ते म्हणून पाडोळी आकुबाई गावातील बाबुराव पुजारी यांचे नाव चर्चेत आहे. भारतीय जनता पार्टीने अधिकृत संधी दिल्यास भरघोस मताधिक्याने विजयी होण्याचा त्यांनी विश्वास पण दिला आहे. तर चला पाहूया याबद्दलचा एक स्पेशल रिपोर्ट.
अ, जिल्हा परिषद अ, पाडोळी गटामधून सदस्यपदासाठी आपण इच्छुक आहात, काय असेल आपली पहिली प्रतिक्रिया?
तिने आता जिल्हा परिषद म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जाहीर झाल्यापासून गावगावचे सगळे सामान्य मतदार देखील जागृत झालेले आहेत आणि पाडोळी गटामधून सदस्यपदासाठी तुम्ही उभे राहा असं अनेकांचं मला समर्थन मिळायला लागलं आहे. रोजच या गटामधले अनेक गावचे लोक येऊन भेटतात आणि तुम्ही मागे हटू नका, तुम्ही तुमच्या पाठीशी आम्ही आहोत. आत्तापर्यंत तुम्ही काम करत आलेलो आहोत, गोरगरिबांची सगळी सेवा करत आलेलो आहोत, पत्रकारितेच्या माध्यमातून सुद्धा अनेक प्रश्न सोडवलेले आहेत तुम्ही आणि सामान्य गरीब लोकांना तुम्ही न्याय मिळवून दिलेला आहे आणि म्हणून तुम्ही उभं राहिलं पाहिजे आणि आम्ही तुमच्या पाठीशी आहोत असे या प्रभागातले मतदार सगळ्या जातीतले असं समर्थन देऊन बोलतात आणि म्हणून त्यांच्या भावनेची कदर मी करावी म्हणून मी उभा आहे आणि मी लढणार आहे इथे. आणि पूर्वीपासून भारतीय जनता पार्टीचं म्हणूनच काम करत आलेलो आहे, निष्ठेनं काम करत आलेलो आहे. या प्रभागातले अनेक मातबर असलेले वेगवेगळे पक्ष सोडून गेले वगैरे आले पुन्हा, पण माझ्या बाबतीमध्ये मात्र ही जी घेतलाय वसा ती कायम माझ्याकडे आहे. मी तत्वानं घडलेला माणूस आहे. भारतीय जनता पार्टी ही शिस्तीची पार्टी आहे, मस्तीची नाही. आणि म्हणून इथे मी ह्या पक्षात राहून या प्रभागातल्या लोकांची सेवा करत आत्तापर्यंत आलेलो आहे आणि मला लोकांचं असं समर्थन मिळायला लागलेलं आहे आणि म्हणून मी आता त्यांच्या आशीर्वादामुळं, त्यांच्या समर्थनामुळं मी अगदी ह्या येणाऱ्या या निवडणुकीमध्ये आणि निवडणुकीला मी सामोरं जाणार आहे आणि मी लढणार आहे. ही अशी माझी तयारी आहे.
आता या पाडोळी गटामधून इच्छुकांची अ, गर्दी पाहावयास भेटत आहे.
हो. हो.
उमेदवार अनेक चेहरे समोर येत आहेत आणि पक्षाकडं आपण अ, इच्छा मांडलेली आहे पदासाठी, सदस्य पदासाठी, तर पक्षा आपल्या बाबतीत कशा पद्धतीने भूमिका घेईल असं वाटतंय?
हो. नाही, मी प्रामाणिकपणाने काम केलेलं आहे पक्षाचे निष्ठेनं. वे कुठल्याही आमिषाला विरोधकांनी मला माझ्यावरती प्रयोग केले, पण मी फुटलो नाही, कुठल्या आमिषाला बळी पडलो नाही. जे काही पक्षाचा आदेश आहे त्याप्रमाणेच मी इथे विधानसभेच्या वेळेला असेल, लोकसभेच्या वेळेला असेल, त्याच्यापूर्वी असलेल्या ज्या छोट्या मोठ्या निवडणुकामध्ये मी पक्षाचा आदेश चं पालन करून लढलो आहे आतापर्यंत. म्हणून मला खात्री आहे की पक्षाचे जे नेतृत्व करणारे आहेत, पक्षाचे इथे जिल्ह्या जिल्ह्याची धुरा सांभाळणारे, ते मला नक्की उमेदवारी देत आहेत. आणि
या दहा गावामधून जे अ, मतदार आहेत, ह्या मतदारांना काय आवाहन कराल विकासाच्या दृष्टिकोनातून आपण?
हो, तसं तर या भागामध्ये अजूनही एक सांगायचं झालं, मी आता सध्या कामा पत्रकारितेच्या माध्यमातून जर काम करत असो तर प्रत्येक गावामध्ये सज्जन गोर गरीब आहेत, त्यांना न्याय मिळत नाही. मी न्याय मिळवून देण्याचे काम करतो आहे. अनेक उदाहरणं मी दिलेले आहेत, न्याय मिळवून दिलेले आहेत. इथे जातीचा प्र कधी मी संबंध आणलेला नाही वगैरे. अनेक जातीय दंगली वगैरे झाल्या, ते सुद्धा मी मिटवलेले आहेत. गरिबावर अन्याय होऊ दिला नाही. त्याचबरोबर ज्या शासनाच्या विकास योजना आहेत ना, त्या त्या गरजू लोकांपर्यंत पोचत नाहीत सगळ्या, त्या सर्वसामान्यपर्यंत त्या विकासाचा लोंढा पोचला पाहिजे, त्या योजना कारवाई कार्यान्वित झाल्या पाहिजेत. मग रस्त्याचा प्रश्न असेल, पिण्याच्या पाण्याचा संबंध प्रश्न असेल वगैरे, हे सगळे प्रश्न सोडवण्यासाठी मी इथे उभा आहे आणि मला लोकांनी समर्थन देऊ केलेलं आहे. आणि म्हणून मला खात्री वाटते की मी मला उमेदवारी तर मिळेलच, पण मी निवडूनसुद्धा येऊ शकतो भरघोस मताने, हा मला विश्वास आहे.